इकडं आई आली या पिशवी घेऊन, टी व्ही बघतीये. जरा टी व्हीचा आवाज कमी करतो जरा, मला काय बोलायचं आईला. सकाळी काहीतरी झालं या तिकडं, भांडण झाले ते. ए पोरांना मोबाईलचा आवाज कमी करा, मला जरा बोलू दे. तर फोन द्यायचा, फोन आला तिकडनं कोणाचा, आईला द्यायचा म्हणलं की लगेच आई काय करते, पदर घेते, म्हणते थांब तुझ्या आईचा कॉल आला आहे, धर फोन, थांब म्हणते मला पदर घेऊ दे. तसं आता पण पदर घ्यायला लागले. पिशवी हिन घेऊन आली या. आणि संध्याकाळचे आता वाजले साडे नऊ, पावणे दहा वाजले, दहा वाजत आल्या. तर आले, काय झालं काय नाही बघूया आपण नक्की काय सविस्तर. आता मी सकाळी पांडूच व्हिडिओ बघितला होता, त्यामध्ये काहीतरी आईची नापाची झोपली होती भांडणं. तरी मी सकाळीच आईला कॉल करणार होतो, आहे तिथं काय तक तक काय तोंडाला लागू नको, आपल्या खाल्ल्या घरी निघून या. विषय असा आहे, आईला आपण विचारूया काय झालं काय नाही. सांगितले मला आले, प्रियंकाला पण सांगितले, तरी पण म्हणलं तुम्हाला सांगावं. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही बघितलं मध्ये की प्रियंकाला बरं पण नव्हतं आणि त्यात अडचण पण होती, त्यामुळं प्रियंका बसून होती, झोपून होती. आणि त्या टायमिंगला सेवा फक्त आईने केलेली इथे येऊन, समजा रोजच्या रोज झाडून लुटून हे ते त्या गोष्टीमुळं. आणि त्यात उपाशी मेले वडील आणि शंभू, त्यांना किती वेळा इथं बोलून सुद्धा ते आले नाही. ते पण हिडवतो मी बघितलं लाईव्हमध्ये, आईने फोन करून पण तेव्हापासून वडील आईबरोबर बोलत नाहीत. आणि मग आता समजा व्यवस्थित झाल्यानंतर आईकडं तुम्हाला सांगतो, कोण वाजवतंय तर ती आमच्या वरच्या एका दिदीचं लगीन आहे उद्याच्याला, तर त्यांनी आता आवाज दिलता म्हणून मी व्हिडिओ स्टॉप पुश केलता. तर उद्या सकाळ लग्नाला या बरं का दादा, सर्वांना सांगायला लागलेत आताच. तर जायचं उद्या त्यांच्या पण लग्नाला, आपल्या बिल्डिंगमध्ये राहतात वरच्या मजल्यावरती. बरं असं ते. तर मी काय बोलत होतो, विषय आपला कुठवर आलता, तर नंतर प्रियंका व्यवस्थित झाल्यानंतर आणि त्या टायमिंग स्प्रेडमध्ये पांडू आणि पूजासुद्धा फिरायला गेलते चार पाच दिवस, हेच दोघं घरी होते. नंतर आता समजा झाल्यानंतर आई गेली घरी, गेल्यानंतर वडील कुठं सुखाने जगून देतात तेव्हा पाठीमागचं उकरून काढ, काय कर, ह्याच्यावरनं घाल, त्यावर काय काय झालं ते तुम्ही आपण सविस्तर बघून. आणि अचानकच ह्या गोष्टी मला माहीत होत्या. सकाळी पांडूने एक व्हिडिओ बनवला, त्यावर आई तर तेव्हा मला समजा लक्षात आलं होतं, पण आता आता आई आली तर आईला चिचरू आपण, मी काय बोलत नाही. होय आई, पिशवी हिन घेऊन आली तू, म्हणजे ॲक्च्युली ही पिशवी ना घरामध्ये आत ठेवली होती तिने, आलती पण मीच आणली इकडं. म्हटलं चला तुम्हाला दाखवा, ही पिशवी पण आणली तिने. काय झालं काय झालं आहे
आता तुला माहिती नाही काय झालं ते. आता अं, प्रियंकाला लागलं होतं, लेकरं पोरीला पोरगी पडली होती.
हां हां
मग अं, तिला उठाय बसाय नाही, काय कराय नाही, म्हणून तू म्हणला ये आहे इकडं प्रियंका बरी होस तर.
हां
मग प्रियंका बरी होस तर आली मी इकडं. तेवढ्यात पांडू गेला तिकडं, ते गावठी पूनम नाही त्यांच्या सासू वर सारत होता, त्यांनी बोलावलं होतं.
हा
मग दोन दिवस ती तिकडे गेली दोघं बी, दोन दिवस म्हणतात तीन दिवस लागले त्यांना.
हा ती माहित आहे समजायला, पण आता तू असं कसं काय आता समजा मिटलं होतं सकाळी झालं ते, तू पिशवी अचानकच घेऊन कसं काय आली? म्हणजे
आता आपण लागले तिथं भांडणं करायला, मी उपाशीच मेलो, मला जेवायला दिलं नाही.
म्हणजे तुम्ही माणसाल की बाबा पिशवी आई आली तर तू असं, त्याचा विषय नाही. आई रिकामी येते कधी पण सकाळला जाते, पण आता ती कपडेच घेऊन आली म्हणून तो विषय मी तुमच्यापर्यंत मांडतोय. काय म्हणली पूजा, काय म्हणली येताना?
पूजा म्हणले आपण तुमच्या संग भांडणं करतात आत्या, तुम्हाला रातभर सुख लागून द्यायचं नाही तर आपलं जावा भाऊजीच्या घरी.
आणि पड्या कुठे गेला?
पांडू कुठं बाहेर गेलाय कोणाचं आता. मग पांडून हिडो टाकले तर बैलच असं सकाळी.
बघितलं थोडा प्रियंका लावला होता, मी फक्त ऐकलं, मी व्हिडिओ काय बघितलं नाही.
आणि मग आता तूच सांग, आता तिथं तिथं पूजा दोन दिवस नव्हती, सकाळच्या पारी चालायला जायची, सहाला जायची, सातला तिथे यायची, तिथलं बाहेरचं पटांगण झाडून काढायचं, अर्धा तास लागते पटांगण झाडायला, माहिती आहे तुला किती घराला येणार आहे, तेवढा अर्धा तास झाडून काढायची, घरातलं झाडून काढायची, भांडे खडखड मरकाड बघायची आणि परत इकडे यायची. मग आता हे काय बारकी पोरं ह्यांना आंघोळ्या घालायला, ह्यांना भाकरी कालवण करायला, हे करायला. मग त्यांना सिंबल काय म्हणत, मी सगळ्याचा स्वयंपाक तिथं करते, तिथं ये जेवायला. मी दोन दिवस स्वयंपाक केला, आपाचा केला, शंभूचा केला, दोघं बी आली नाही ती जेवायला. आपण दोन दिवस संध्याकाळी स्वयंपाक केला का? दोन दिवस शिळच खाल्लं का नाही? मग त्यांचं काम होतं का नाही इकडे यायचं? आणि मी दोन दिवस तिथं मला कपडे धुवायला टाकले माहितीच नाही ते, म्हणलं नाही ढिगारा लागला कपड्याचं, तर कपडे धुतले नाही, भांडी घासली नाही. एक दिवशी बघितलं तर भांडी अजिबात खडखड काय नव्हतं, हाय असं स्वच्छ होतं. मग मी मी मोहराच्या मागं करून खाल्ले पहिले असते भांडी, मी सांगायचं परत कशात जाते मी.
बरं तेव्हा किरकिर वडील करतात विषय. मी सकाळीच आईला ते व्हिडिओ बघून बोलणार होतो, आई तू ये इकडंच बघूया काय असेल ते असेल, तिथं काय तक तक करू नका. पांडूचा उद्या ज्याला बर्थडे, त्याचा बर्थडे या, त्यामुळं तो गेलाय तिकडे कुठल्या तरी ऑफिसला मित्रांकडे, ते केक वगैरे कापूनच येणार आहे संध्याकाळ. आमचं पण नियोजन चालू की केक वगैरे घेऊन जाऊ, पण तोच आला एक दोन वाजता वाजता तर आमचं कसं व्हायचं, म्हणून जाऊ द्या म्हणलं. प्लॅनिंग काय अजून काय तसं सक्सेस नाही, म्हणजे काय असं डोक्यात नाही. पण आई आली मग मला त्याचा त्याचं काय नाही, पण ते एवढं घेऊन काय आली तुला आपा काय म्हणलं का आता?
आपण म्हणलं की तुझं थोरला लेक सांभाळतो जा म्हणलं लेखापाशी, इकडं अजिबात यायचं नाही, इकडं आली की तर तुझं टांगडच मोडून म्हणलं आणि बटकून धरून या,
असं म्हणलं का?
हा जा तुझ्या त्या लेखाकडे जा म्हणलं, इथं अजिबात यायचं नाही. मग तुझ्या मनाने सांगा आता मी नक्की करायचं कोणतं काम झालं, इकडं करायचं का तिकडं करायचं? म्हणजे माझं बसून खायचं दिवस आहे या, माझी सेवा तुम्ही करायची लेखाने सोनाने करायची का नाही?
हम्म हम्म बरोबर.
ते मी तुमची सेवा करते, मी सेवा करून मलाच भांडते ती. मग आपाला नाही, मग आपाला कळू नाही बाबा, नाही आपाला कळू नाही की बाबा त्या पुरीला लागलंय पल्ली या पांडू पूजा तिकडे गेले ते, मग आपल्याला तिकडे बोलू ते जेव्हा तिकडे जायचं काय ते पुरी लागायचं नाही, मग काय पुरगी स्वयंपाक करते का का तर मीच करते का नाही?
कसं व्हायचं चांगल्या बोले कुई. हा
नाही तर म्हणायचं सोमा शंभो आणजा आपल्या तिथनं डबा बांधून तिकडे यायचं नाही तर मग इथनं डबा बांधून यायचा.
जेव्हा बोलवलं त्यांना प्रियंकाने सुद्धा कॉल केलं तर शंभो जेव्हा ये स्वयंपाक केलाय रोज दोन भाकर आईने केलं पण येत नाही ते.
मी पण केला होता, मी पण फोन केला आणि तिथं शंभूला तिथं सांग सांगितलं होतं.
गाडी आहे ती दारात आहे, कुठं का इथनं बघितलं तर इथं समोर दिसतोय घर, एवढं ह्यांना इथले तर याय ना मुदाम करतात हटकुरपणा.
आणि शिवायचं नाही, इटाळाचं खायला जमत नाही.
प्रियंका,
तिथनं पुढं आला नाही इटाळाचं खाल्लं मग मला सांग.
प्रियंका इकडे.
म्हणलं तुझं माझं करण्यापासून आपलं दोन दिवस.
बरं असू दे, जाऊ दे, आले तू डोक्याला किरकिर नको. त्या उद्या पांड्याचा बड्डे बघू, मी येऊन तिथं काय आपल्याला बोलतो काय. आणि तुला काय कुठं तरी राहायचंच आहे काय, बघू बोलवते ना तवा जा. काय ना ते कृष्णा पण तुझ्याशिवाय राहत नाही.
अरे ना
सकाळी आपा आलता ना इथं, होय ग?
हा
सकाळी कोणाला सोडायला आलता आपा इथं?
सकाळी
आपण कुठं आलतो तेव्हा इथं?
काल रा- काल सकाळी आलं.
घरात आलं नाही तर ना, दारातनं गेलं.
नाही तर आलं. मला पण नाही माहिती, मी आंघोळीला गेलते, मग कृष्णाला म्हणलं की म्हणलं आप्पा आलत.
कृष्णाला सोडवायला आलता कृष्ण.
दोन दिवस झाला त्याला तुमचा बर्थडे म्हणतो तर दुसऱ्या दिवशी.
ती म्हणलं तिला लागायचं नाही, तिला शिवायचं नाही, तिच्या हातचं खातो का आणि शिवता शिवत घरात आहे, त्याच्यामुळे मी तिकडे आलो नाही. आता काही का आपा देवऋषी का अंग फिंगा देते एवढं हे करायला.
कृष्णा मोबाईल मध्ये तिला.
आता स्वयंपाक मी करते, मी खाते,
आता महिना झाला की आता पक्क तिथं आठ दिवस झाले की आता काय येतं तरी बाहेरनंच आवाज देतात, काय वारं फिर अंगात येतंय काय, लय अवघड आहे. नाही त्या टायमिंगला काय तरी
मला सगळे सांभाळायला लागते, लेक सांभाळायला लागते, सोना सांभाळायला लागते, सगळे सांभाळायला लागते. तो हे तो तर हेडो बैल असेल पांडूचा.
हे हाताला लागला दुर्गा काय करते?
गेल्यापासून त्या पिवडीवरच घालून काय बाय म्हणायचं, जळानं आलं काय, डुकार आलं काय, जनावर आलं काय, सुकले बाहेर पाठ जाते फिरायला, घरी येऊन तिला नग वाटतं या असं बोलणं म्हणलं लेका सोना देखत म्हणलं कसं माझ्या जीवाला वाटतं सांग बरं.
दुर्गा खा दे. नको पिवडू दे मला.
माणूस माणूस चालायला व्यायाम करायला जातं का काय दुसरं काय करायला जातं? जाते का दिवस उगा सात वाजता आणि सहा वाजता,
जाऊ दे ते.
हे गप ना.
सातच्या सहाच्या पुढे
हाय.
आखे बारामती जाते व्यायाम करायला, गार्डन ही आहे ती इथं रस्त्याने चालता पहाटेपासून इथले बारामतीतले लोक चालतात.
जाते, साडेसहा बी वाजता, सात बी वाजता.
तब्येत उलट तू चलती पिलती व्यायाम करते म्हणून तर आजारी पडत नाही काय नाही, धंदा काटाय नाही तर बसून बसून चॉकअप व्हायचे ना
का जातोय सारखा?
मग काय होतंय तसं एका दिवशी नाही चालायला गेलं मग दिवसभर बी बसायचं रातभर बसायचं म्हणल्यावर मग घरीभर आपलं तासभर गेलं फिरायला.
काय कोणाला.
मला आता सवय लागली आहे. मला काय जागे एकदा जागे आलं परत
उलट आम्हाला उठणं होत नाही, प्रियंकाला आम्हाला नऊला उठतो, पण आईचं नशीब म्हणतो की पहाटच उठते हे ती, असंच पाहिजेत जेणेकरून.
पहाटे तर कुठली उठाय, पाच साडेसहा सहाला उठते मी, सहाला दिवस उगवतो या, सहा वाजता जाते, सात आठ वाजता घरी येते.
हम्म, बरोबर असं तर स्वयंपाक काय केला प्रियंका? गेली आता.
चपात्या केल्यात, लसूण सोलला, भाजीला आणा म्हणते मटकी तर आणा नाही.
बरं आणतो मी, चला असू दे. तर असू द्या, चला आई आली म्हण तिथं किटकिट नको, रातभर वडील काय ना काय टोमणं मारतील काय बोलत्याल, त्या तकतक होण्यापेक्षा त्या पांडूचा बड्डे ही दुःख नको म्हणून सरळ आईने पिशवी घेतली.
विडा बनवायच्या आधी आणा म्हणलं होतं, मग शिजले असते आतापर्यंत.
उद्या दोन दिवसाचे कपडे घेऊन आले होते, राहू दे म्हणलं. म्हणजे ती एक साडी वगैरे उद्याच आणलं त्याने, नाही तर सकाळ आंघोळीला तिकडं रोज जाते.
पडशील हातावर.
आले आपलं बस टीव्ही बघा मस्त बघ. मी आलो काहीतरी खायला घेऊन. प्रियंका ही आईची पिशवी तिकडं ठेव.
भाजीला आणा काय भाजीला आणा भाजी.
हा जाऊ दे, झोप बघ मस्त पैकी टीव्ही. तिथं काय तुला कमी काय खायचं प्यायचं नाही वाटत.
मला काय उलट जिथं जाईल तिथं मजात राहते, मजात राहते. हाय इथं तर काय काम आहे नाही ना.
हा, बस झालं तेवढंच तेवढंच काय हा
आता प्रियंकाला चार दिवस नव्हतं करायचं, लागलं होतं तिला, म्हणून आता दोन दिवस झाले तपली ती करते. मी काय करत नाही, तीच करते सगळं.
असू दे, काय नाही अडचण. चला हे असं भानगड आहे, जातो आता
हा स्वयंपाक पाणी भाकरी कालवण सगळं करते. मला काय कुठं तर राहायचं कुठं खायचंय खायचंच आहे. त्याच्यापेक्षा राहिली काय तुझ्यापाशी नाही, तुझ्यापाशी राहिली काय त्याच्यापाशी राहिली काय एकच आहे की.
बघू. उद्या पांड्याचं उद्या बड्डे होते, बघू आपण काय ते. काय तुला तर इथं येऊन राह म्हणतोय की आपात येतोय.
कुठं तर राहायचंच आहे की मला.
ते पूजा सकाळ लगेच कॉल, आत्या या ना आत्या असं ना असं तर ते कृष्ण
अरे तिथं पोरगी राहत नाही, काम पडतंय, चार माणसं असते ती. तुझ्यापाशी एवढी माणसं नाही, तिच्यापाशी माणसं असते ती. म्हणून वाटतं एवढं थोडं कामाला आधार केला, लेकरू घेतलं तर मग माणसाला आधार वाटतो, स्वयंपाक पाणी करू लागलं.
बरं असो, चला चला.
मग त्याच्यामुळे मी तिथं थांबते ना, तर तिथं काय मला काय कुठं थांबायचं आहे. इथं उलट पर्यंत काम करून देत नाही, करायला लागले मग ते आत्या राहू द्या. पण तिला दुखणं आलं तर पडली होती, लागलं होतं तरी मग तिला तेवढं पुरतं केलं चार आठ दिवस काम. आता बाया जाते कुठे गेलं तर कामच करायला लागतंय, हात बसत नसतो. पण तेवढं तर पूर्वी नाही मला काम करून, तिथं बी गेलं पूजा करून देत नाही, इथं आली करून देत नाही. पण तर ये वखत आला, टाइम आला, आड अडचण आली तर तेवढं पुरतं काम करायला लागतं.
ते कवर नाही नेले का नाही? नाही नेले.
नाही मी काम काय करीत नाही, नुसतं बसून.
दे जा खा तुकडा.
आता टी व्ही लावली, टी व्ही लावून बसली या, मजाक करते, खाते, राहते.
नाही आले. ते पाणी अंगावर टाकतात.
शरीराची हालचाल असं म्हणून असू दे.
त्यामुळे तर त्याच्यामुळे तर सकाळचं भाकरी करावं.
काय करावं बघितलं टीव्ही बघत बसले. कर का आवाज ते बघू टीव्ही. मी जातो मार्केटला, आलो मार्केटवरून.
लवकर या.
हा येतो.
भूक लागली.